नमस्कार माझ्या प्रिय नेत्यांच्या चेल्याचपाट्यांनो, सावध राहा, कारण आजचा हा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. का मी उगाच नाही सांगतोय, हा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला ऐकवतोय, बघा.
मुख्यमंत्री फडणवीस आणि नितीन गडकरींच्या नागपुरामध्ये काँग्रेस आणि भाजपची युती झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांनी एकमेकांसोबत युती केली. मौदा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप युतीच्या पॅनलचा विजय सुद्धा झाला. एकाकी पडलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर यांच्या पॅनलचा पराभव झाला. तर बाबा गुजर यांची थेट अजित पवार यांच्याकडे त्यांनी तक्रार केली, कारवाईची मागणी सुद्धा केली.
तर बघितलंय मित्रांनो, भाजप आणि काँग्रेसची युती झाली कुठे? नागपुरात, फडणवीस गडकरी यांच्या गड किल्ल्यात भाजपने काँग्रेसची युती केली. आणि आपण म्हणतोय मी भाजपचा, मी काँग्रेसचा, हा माझ्या नेत्याला तू असा बोललाय, माझ्या नेत्याला तू तसा बोललाय. आपण कार्यकर्ते एकमेकांशी भांडणं करतोय, वादविवाद करतोय आणि शेवटच्या टोकाला सुद्धा जातोय. का? की माझा नेता चांगला आहे म्हणून. माझ्या युवकांनो, विचार करा, नेत्यांचे जोडे उचलायच्या अगोदर विचार करा, आपण कोणाशी भांडणं करतोय, आपण कोणाशी वादविवाद करतोय, आपल्या शेजाऱ्यांशी, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींशी. कुटुंब उद्ध्वस्त झालंय या नेत्यांच्या मागे लागून. विचार करा, कुटुंब उद्ध्वस्त झालंय. भाऊ भाऊ नाही बोलतोय, भाऊ भाऊ एकमेकांशी बोलत नाहीत. एवढं राजकारण गलिच्छ झालंय, एवढं राजकारण. नेते मंडळी काय करतात? फक्त भाषणे देतात, भाषणांमध्ये बोलतात, अरे हे असं करतोय, ते तसं करतोय, ते असं करतोय. पण कधीही भांडणं झाले, एकमेकांचे काहीतरी हे झालंय, दुसऱ्याच दिवशी ते हॉटेलमध्ये जेवण करतात, एकमेकांच्या खुर्चीवर बोलतात, एका सभेला दोन्ही उपस्थित राहतात, दोन्ही शांतपणाने हसतमुखाने बोलतात. झालंय. आता तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये भाजप आणि काँग्रेसची युती, आणि जो सोबत होता अजित पवारांचा गट, तो विरोधी होता, तो पडलाय. काँग्रेस आणि भाजपच्या युतीचा विजय झालाय. कोण मरलाय? कार्यकर्ता. नेत्यांचं झालंय भलं, कार्यकर्त्यांचं हे कधीही एक होणार. कोणीही आमदार खासदार जे एकमेकांचे विरोधी असते ना, ते एक कधीही होऊ शकते, कधीही. तुम्ही किती व्हिडिओ बघितले असेल, किती बातमी बघितली असेल की हा नेता या पक्षात गेलाय, तो नेता या पक्षात गेलाय. कितीही पक्ष बदलते, आपण बदलतो का? तुम्ही कायला बदलतात? तो नेता जिकडे जाल तिकडे तुम्ही जाल, फक्त जोडे उचलण्यासाठी. विचार करा, असं करू नका. आपल्या भावाभावाशी भांडणं करू नका या नेत्यांच्या मागे लागून. काहीच कार्यकर्ते बनू नका. आपल्याला जो आवडतो नेता त्यांचं समर्थन करा, पण एकमेकांसोबत वाद घालू नका. शेजाऱ्यांसोबत, गावकऱ्यांसोबत, आपल्या कुटुंबवाल्यांसोबत सुद्धा, भावाभावांसोबत सुद्धा. कारण हे फक्त फायदा घेतात.
म्हणून नेत्यांचे जे तुम्हाला नेते आवडतात त्यांचं समर्थन करा, पण जोडे उचलू नका. गद्याला जर घोडा म्हणत असेल तर तुम्ही घोडा म्हणू नका आणि घोड्याला जर तो गदा म्हणत असेल तर तुम्ही गदा म्हणू नका. चुकीला चूक आणि सत्याला सत्य बोला. आणि अशाप्रमाणे जर वागलंय तर तुमचं सुद्धा चांगले दिवस येईल, नाहीतर जोडे उचलणाऱ्यांचे एक दिवस तेच हाल होतात. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा या व्हिडिओबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जे खूपच चेले चपाटे आहेत, जे खूपच जोडे उचलणारे आहेत, अशा चेले चपाट्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.